मोहोपाडा येथे माजी सरपंच कृष्णा पारंगे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील सातशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना दप्तर व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आमदार महेश बालदी यांनी यावेळी सांगितले की जिल्हा परिषद शाळेत शिकणारा विद्यार्थी हा हाडाचा कार्यकर्ता होतो आणि या शाळांना निधी कमी पडू देणार नाही. आमदार महेश बालदी यांनी सांगितले, त्यांनी स्वतः चांगल्या आर्थिक परिस्थितीत असूनही जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतले, कारण त्यांच्या वडिलांचा विश्वास होता की अशा शाळेत विद्यार्थ्यांना उत्तम संस्कार मिळतात. कार्यक्रमात कांचन पारंगे, मोतीराम ठोंबरे, दीपक कांबळे, रमेश पाटील, आकाश जुईकर, रसिका खराडे, प्रतीक्षा राऊत यांच्यासह सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये या परिसरातील सातशे नव्याण्णव विद्यार्थी आहेत, सातशे सत्त्याण्णव पैकी सगळ्यांना आपल्या वाढदिवसानिमित्त बॅग देण्याचा कार्यक्रम आहे आणि त्याकरता एक शाळा जिल्हा परिषदेच्या शाळांचे माजी विद्यार्थी म्हणून मला फार अभिमान आणि गर्व आहे. सर्वप्रथम मी त्या, त्या एका चांगल्या कार्यक्रमाकरता, स्तुत्य कार्यक्रमाकरता कृष्णा शेठचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ज्या शाळांनी मोठं केलं त्या शाळेला न विसरता त्या शाळेच्या विद्यार्थ्यांकरता काय करू शकता हा एक चांगला कार्यक्रम त्यांनी घेतला. कृष्णा शेठ, तुमचं आयुष्य मोठं दीर्घायू आहे आणि असे उपक्रम घेणं म्हणजे मला आता खारपाटील स्कूलचं चिरनेरमध्ये भूमिपूजन आहे आणि त्याला लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, जे एम म्हात्रे साहेब सर्व पोचले आणि तिथे जर लेट गेलो तर माझी नोकरी जाईल, म्हणून मी यांना विनंती केली आहे की मला वेळेत जाऊन द्या, मी एवढा लांब आलोय, त्याच्यानंतर मला आज कोर्टामध्ये एक मॅटर आहे आपलं सामाजिक हिताचं, म्हणून मी विनंती केली आहे. कृष्णा शेठ, तुम्हाला शुभेच्छा दिल्या, याच्या पुढे मला जाऊन द्या. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, मित्रांनो, या सर्व पक्षीय कृष्णा शेठवर प्रेम करणारे सर्व पक्षीयांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या शाळांचे आनंद हे जो शिकलाय त्यालाच भेटू शकतो. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की आपण जिल्हा परिषदेच्या शाळेत तयार झालेले लोक आहोत, त्याच्यामुळे आपल्याला निश्चित आयुष्यभर याचा अभिमान आणि गर्व आहे. आणि त्याच्यामुळे इंग्रजी माध्यमाची शाळा माझ्या ऑफिसच्या समोर असताना, कॉन्व्हेंट स्कूल समोर असताना वडिलांनी कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकलं नाही आणि मग म्हणजे तसं चांगल्या परिस्थितीतले होतो, म्हणजे फी नव्हती वगैरे असं नव्हतं. मग जेव्हा मोठं झालं, समजायला लागलं, तेव्हा बाबांना विचारलं की या सेंट मेरीत मला का नाही टाकलं, बाकीची तर एवढी पोरं जातात. ते म्हणाले संस्कार व्हायचे असतील तर जिल्हा परिषदेची शाळा पाहिजे आणि मिशनरी स्कूलमध्ये जायचं नाही. हा काटाक्ष तेव्हा होता, नाहीतर परिस्थिती चांगली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आमच्यावर इन्कम टॅक्सची रेड झालेली आहे, अठ्ठ्याहत्तर साली. त्याच्यामुळे परिस्थिती वाईट होती, अशातला कधी भाग नव्हता. पण त्या मिशनरी स्कूलमध्ये न जाणं आणि मराठी शाळेत जे जिल्हा परिषदेच्या शाळेत संस्कार होतील हे तुम्ही कधी लक्षात घ्या. तुम्ही या विभागातले, मी आज जबाबदारीने सांगतो, मी तर माझ्या इथूनच येतो की जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, खासदार हे जिल्हा परिषद शाळेतून झालेले आहेत. कॉन्व्हेंट स्कूलचा मोठा होईल, इंग्रजी माध्यमाचा मोठा होईल, डॉक्टर होईल, वकील होईल, तो अमेरिकेला जाईल. गटार रस्ते तुम्हाला आम्हालाच करायचे, समाजाची सेवा तुम्हाला आम्हालाच करायची आहे. गावातले वृद्ध असतील, ज्यांचे आई वडील बघत नसतील, अशा सगळ्यांची सेवा ही, कारण समाजाची जाण जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या पोरांना सर्वात जास्त असते, हा आमचा दावा आहे. अपवादाने नियम सिद्ध होतो, अपवाद असू शकतो, पण आम्हाला त्याचा अभिमान आणि गर्व आहे की या शाळेमध्ये सामाजिक बांधिलकी शिकवली जाते, समाजाशी कसं वागावं ते शिकवलं जातं. आत्ताही अनेक कित्येक ठिकाणी कुठला पदार्थ पडला तर लगेच लोक हल्ली एटिकेट बाजूला. मी त्यांना सांगतो, बाबा जिल्हा परिषदेच्या शाळेत होतो, लिंबाची गोळी खाली पडली तरी चड्डीला साफ करून आणि दोन्ही मित्रांमध्ये वाटणारे आम्ही विद्यार्थी आहोत, त्याच्यामुळे खाली पडलेलं खाऊ नये अशा संस्कारातले आम्ही नाही. आपल्याला ते आवडतं आणि त्याची आपल्याला कधी लाज नाही, तमा नाही. कृष्णा शेठ आज एक चांगला उपक्रम केला, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. या शाळांमध्ये काहीतरी मागणी राहिली असेल मला सांगा, जे सांगाल ते आपण पूर्ण करू. एक तुमचं पालकत्व या विभागाचं, या शाळेला वीस लाख रुपये निधी दिलाय, काळजी करू नका, सरकारमधला तुमचा प्रतिनिधी आहे, जेवढे लागतील तेवढा निधी आणण्याची जबाबदारी तुमचा कुटुंब प्रमुख म्हणून माझी आहे. तुम्ही मला विधानसभेत पाठवलं ना, मग ही सर्व जबाबदारी माझी आहे, काळजी करू नका. पण ह्या शाळा या जोरात चालल्या पाहिजेत साहेब. इंग्रजी शाळेमध्ये जर टाय डे होत असेल, मदर डे होत असेल, फादर डे होत असेल, तर त्या सर्व या शाळांमध्ये, जिल्हा परिषदेच्या माझ्या शाळांमध्ये झालं पाहिजे. त्यांचं गॅदरिंग हे त्याच क्वालिटीचं झालं पाहिजे. या इथे बसणारे, उभे असलेले माझ्या सोबतचे सर्वजण या माझ्या भूमिकेला सपोर्ट करतील. फक्त तुम्ही पंधरा नावं काढा, या सगळ्यांचे वाढदिवस सर्वजण लय जोरात करतात. आठशे विद्यार्थी इथे बसले पाहिजेत अशी व्यवस्था करायची आहे, नक्की करू, काय कुठे अडचण नाही. निधी आणण्याची जबाबदारी आमची आहे, त्याचा पाठलाग करण्याची जबाबदारी या सर्व व्यासपीठाची आहे. आणि या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा कृष्णा शेठना शुभेच्छा देतो. आणि कृपया वेळेच्या अभावी सगळ्यांची नावं घेतली नाहीत त्याबद्दल पुन्हा एकदा माफी मागतो आणि पुढच्या कार्यक्रमाला निघतो. धन्यवाद.
धन्यवाद.